नमस्कार सर्वांना, कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला हवे. तर मी श्वेता माझ्या नवीन youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shweta's lifestyle, यामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे जन्माष्टमी, तर जन्माष्टमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. तर काल मी व्हिडिओ टाकला की माझं youtube चॅनल जे पहिलं होतं त्रेचाळीस हजार सहाशे सबस्क्रायबर होते, प्लस मॉनिटाईज झालेला चॅनल डिमॉनिटाईज झाला, आता तर त्याने डिलीटसुद्धा केलेला आहे. मी खरंच खूप टेन्शनमध्ये होते, पण मी सावरले आणि हा नवीन youtube चॅनल ओपन केलेला आहे. तर त्यामध्ये काहींना क्युरीज होत्या की नक्की ताई कशामुळे तुझा डिमॉनिटाईज झाला किंवा कशामुळे तुम्हाला स्ट्राईक्स वगैरे पडले. तर मला तीन स्ट्राईक्स पडले. मी पाच दिवस जो बिग बॉस मराठीचा सिरियल शो आत्ता चालू आहे, रियालिटी शो, त्याच्यातले काही व्हिडिओ जे टी व्हीवर लागतात ते जसेच्या तसे घेऊन मी कॉपी करून माझ्या आय डीला टाकले. आता बोलते की खूप जणं टाकतात तर तुझंच का, पण मी जसा आहे तसा टाकला. काही जणं स्वतःचा व्हॉइस ओव्हर वगैरे करून टाकतात, थोडंसं एडिटिंग वगैरे करून टाकतात. मी आहे तसा उचलला आणि जसाच्या तसा टाकला, त्यामुळे तो एक प्रकारे फ्रॉडच होता. पण आयडिया मला यूट्यूबने पहिलं जर स्टँड घेतला असतं एक व्हिडिओ टाकल्यानंतर, तर मी नंतर टाकले नसते. तर youtube टीमला मी ह्याबाबत खरंच खूप चुकीचं बोलेन की त्यांनी मला कल्पना न देता माझा youtube चॅनल डिलीट केला. खूप मेहनत केली होती फ्रेंड्स, खरंच सांगते, खूप म्हणजे खूप मेहनत केली होती, पण माझ्या मेहनतीवर पाणी फिरलं. बट असो, तुम्ही ही चूक करू नका, दुसऱ्याचं कंटेंट कधीही चोरी करू नका. जे स्वतःचं आहे ते स्वतःचं भले लेट होऊ द्या, आपलं सबस्क्रायबर कमी असू द्या किंवा वॉच टाईम कवर नको होऊ द्या, त्यामुळे इतरांची चुकी करू नका. youtube एक असं टीम आहे ना, तुम्हाला एक महिन्यानंतर दोन महिन्यानंतर अचानक झटका किंवा अचानक धक्का देऊ शकतो. त्यामुळे बी केअरफुल आणि तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही यूट्यूबर असाल तर तुम्हाला दुसऱ्याचे कंटेंट कॉपी करून अजिबात टाकायचे नाही आहेत. तुम्ही स्वतःचं बनवा, भले काही असू द्या, ते थोडासा ट्राय करा हळूहळू बनवायला, थोडंसं प्रोग्रेस होईल. मी अजूनही एकदम असे काय बोलतात एकदम क्लिअर आणि एकदम व्यवस्थित असे व्हिडिओ काढत नाही, जसं जमेल तसे काढते, कारण की माझीसुद्धा फॅमिली आहे, माझेसुद्धा मुलं लहान आहेत, त्यांनाही वेळ द्यायचा आहे, त्याच्यामुळे जसं का जमेल तसं मी ट्राय करते. आणि मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की खरंच इतरांचे कधीही कंटेंट वापरू नका, इतरांचं कधीही घेऊ नका. जर जरी शेअर चॅटचे जरी व्हिडिओ असतील तरी तुम्ही टाकू नका, कारण की youtube कधीही स्टँड घेऊ शकता आणि कल्पना न देता. मी जेव्हा बिग बॉसचे व्हिडिओ टाकले तेव्हा मला तिघांनी कमेंट केले होते, एक लेडीज होते, दोन जेंट्स होते, त्यांनी कमेंट केलं ताई टाकू नका, चॅनल अचानक डिलीट होतं. बट मी लक्ष नाही दिलं, हा मला व्ह्यूज वाढत आहेत, माझे डॉलर वाढत आहेत अशी एक आशा होती. आणि पेमेंट काही जस्ट दोन तीन दिवसावरच येईल अशी पण अशी प्रोसेसमध्ये होते, त्याच्यामुळे मी खूप एक्साइटमेंट होते. आणि आता गणपती येत आहेत, मला गावाला जायचे, त्याच्यामुळे मग मी खूपच एक्सायटेड होते की हां कधी पेमेंट येते, कधी पेमेंट येते. त्यामुळे मी लागोपाठ लागोपाठ व्हिडिओ टाकत गेले आणि अचानक सहाव्या दिवशी त्यांनी स्टँड घेऊन माझं अकाउंट डिलीट, सस्पेंड झालं, डिलीट झालं, सगळंच झालं. पण ती चूक तुम्ही मात्र करू नका, दुसऱ्यांचे कंटेंट कधीच वापरू नका. स्वतःचं असेल ते स्वतःचं, ओनर आपण असतो, तो ओनर म्हणजे आपण स्वतःचे जे व्हिडिओ टाकतो तेच टाकले पाहिजे. माझी चुकी झाली, मी आधी व्हिडिओ बघायला हवे होते, पण लालच माणसाचे खूप बेकार असते. तसे मला काहीशी लालच झाली, हा बाबा मी बिग बॉसचे व्हिडिओ टाकले खूप पळत आहे सुद्धा. त्यामुळे जे कोणी बिग बॉसचे व्हिडिओ टाकतात ना, मी त्यांना क्लिअरली सांगेन तुम्ही व्हिडिओ टाकू नका. तीन महिन्याचा बिग बॉस शो आहे, तीन महिन्यामध्ये तुम्हाला कधीही तीन महिन्यानंतर सुद्धा तुम्हाला स्ट्राईक पडू शकतो. त्यामुळे प्लीज सावध व्हा आणि व्हिडिओ टाकू नका. जर तुम्ही यूट्यूबवर असाल तर प्लीज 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 मी मनापासून रिक्वेस्ट करते. तसे माझे हाल झाले होते आठवड्यापूर्वी. आठवडा माझा खूप बेकार गेला आहे कारण की माझं youtube delete झालं. एक स्वप्न होतं माझं आणि ते पूर्णसुद्धा झालं होतं आणि ते स्वप्न पूर्ण होऊन परत संपलं. त्याच्यामुळे मी तर खूप स्ट्रेसमध्ये गेले होते ह्या चार पाच दिवसामध्ये. मला रात्रीची खरंच अजूनही झोप लागत नाही, कारण कसं फ्रेंड्स, मी मेहनत केली होती आणि मेहनतीचं फळसुद्धा मला भेटलं होतं आणि अचानक ते सगळं काही संपलं. त्यामुळे मी खूपच डिस्टर्ब झाले होते. पण प्लीज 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 ही चूक करू नका. आणखी काही क्युरीज असतील तुम्हाला तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याही तुमच्या सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर पुन्हा एकदा आज आहे जन्माष्टमी, जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आताच माझ्या दोन्ही मुलांचं मी फोटोशूट केलं पण व्हिडिओ काही टाकला नाही. स्टार्टिंगला हेच व्हिडिओ टाकते आणि नंतर ना मग जर वेळ भेटला मी काढलेला आहे पण टाकला नाही. उद्या परवा वेळ भेटला तर आम्ही जन्माष्टमी कशी साजरी केली ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर चला, स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.